घ्यायचं योगेश भाऊकडे माईक द्या.
दहा हजाराचा वाडा पाचशे.
राजहंस पाखरू त्याचे गुंज गुंज डोळं.
हर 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 महादेव.
मोरया शंभो शिव पार्वते हर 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 महादेव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल. लवतवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, विभूतीचे उधळण चितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचित हळहळ जीव दिले, ते तू आसुरपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. व्याघ्रांबर फणिबंदर सुंदर मदनारी, पंचान मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय. घाली लोटांगण वंदन चरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रवं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव,
कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्ध्यात्मका वा प्रकृती सभा करुण्य यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं जानकी
दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवन गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया.
शंभो शिव पार्वते हर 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 महादेव. गुरुदेव दत्त पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नरहरी महाराज की जय. शंभो शिव पार्वते हर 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 महादेव.
बोला लक्ष्मी यायचं.
आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे बोल भवानी माता की जय. येडेश्वरीचा उदय उदय लक्ष्मी आईचं चांग भले, तरट कोल्हापूरच्या आईचं चांग, मांढरच्या
काळोबाईचं चांग भले. आरती द्या सगळ्या.
कुणी रुसून कुणी नाही रुसलं, कुणी रुसून देवा.
तू तिथं बस आता, ते परसाद द्यायला थोडा थोडा परसाद द्यायला.
पाया पडायचं आणि बसायचं वळीला पंक्तीला. द्या दोन मिनिटं.
अगं हातात घालून जायचं, बसायचं जेवायला.
हम्म
तिच्या पैसे ती पूनम पैसे मग ती देते तुम्हाला.
बघा इकडं दोघे बी. हम्म हम्म
मग त्या केस बावन्न केसात किती बसायचं ती
तुमचं ना ते बसा की तिथं जोड्या असायची धरायला तुम्हाला. बाई
हम्म. आणि प्रत्येकाने जेवताना टावेल टोपी डोक्यावर घालायची. हा टोपी डोक्यावर प्रत्येकाने गडी माणसाने घ्यावी लागते. जेवूस तर जेवूस तर डोक्यावर घ्या टोप्या,
ह्याला द्रोण आणली का कशी वाढायची?
टोपी घ्या डोक्यावर. काय योगेश भाऊ?
नाव घ्यायला लावायची म्हणजे जोड्या
हा प्रत्येकाचे सोळा जोड्या नावं घेणार आहे त्या, तर सोळा जोड्याची नाव आहे का सगळ्यांनी? हा मोठ्यानं. कोमल. हा
वाट्याला गेली.
हा चला मोठ्यानं घ्या.
चांदीच्या ताटाच्या ताटात जिलबीचे तुकडे, संतोषरावांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
चला पुष्पा. हा हा घ्यावं लागतंय. असतंय नाव काय असेल की बरं घ्या काय असेल ते.
ध्यानात राहिलंय का आता?
हा
नाही मला येतच.
काय म्हणताय घरी काय नाही. बरं घ्या. हा मध्ये जीच कळीत राहतंय तसं. हा हा असं हा.
मला तर येतच नाही ना.
काय असेल ते घ्यायचं. हा.
घ्या, ऐकू द्या. मोठ्या उखाण्यात घ्या. बरं म्हणा काहीतरी.
काय म्हणू आता?
काय नाव घ्यायचं नुसतं? हा.
नाही माझ्या ध्यानात येईना. बेल घाले वाप विश्वाचं नाव घेते.
हा चला घ्या नाव. नाही नाही घ्यायचंच.
सुनीता सुनीता.
हा.
रुसलेला राधेला कान्हा म्हणतो हा, सहदेवांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा मस्त. चला घ्या.
महादेवाच्या पेंड्याला बेल घालते वा वाकून, भगवानचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
सर घ्या. हा चला. हा मोठ्या उखाणा झालं पाहिजे. हा.
चांदीच्या ताटात रुपया टाकते बांधला, महादेवाच्या रायाच्या बहिणी माझ्या प्रीतीच्या नांदा.
हा चला ताई. हा हा मोठ्यानं झालं पाहिजे.
नाही.
हा बापू चला.
Bye bye.
हा असं पाहिजे बघा, असं जोरात दणक्यात झालं पाहिजे. हा हा.
फायली असल्यास भरले ते.
तुळजापूरच्या अंबिका सात कमानीच्या आत, तानाजीनं द्यावे मला सात जन्माची साथ.
क्या बात आहे, वा वा वा. हा.
चांदीची कळशी साखरेने घासली, निलकेशरावचं नाव घेताना विठ्ठल रुक्माई हसली.
वा. हा चला नाव घ्या राव. ही तर सगळी बघते बरं का दर्शक चालू आहे.
घे काय तरी म्हण की, काय पण म्हण.
तुम्ही लय लाजताय त्यांना.
नाही तर लाजते तर नाही तर
नाव घेतलं नाव आहे ते की सांग की.
तुम्ही एकटंच राहताय राव.
काका कसं घेतलं काकाने घ्या की.
बायकोचं नाव काय?
बायकोचं नाव काय आहे निलकेश?
बरं तुमचं नाव घ्या त्यांचं. हा
नाव
हा असं. चला द्या ना दाना, द्या ना दाना. हा हा अ, त्यांनी तुमचं घेतले तुम्ही. हा.
अहो काय नावच मला येत. हा सदा.
हा
नितीन.
हा वा वा मस्त. काऊन हा
वर्षा जिके चाला.
हा या सगळ्यांनी घेतले ते टोटल जे घेत नव्हते त्याला सुद्धा घ्यायला लावले त्या. हा
चैताच्या महिन्यात आंब्याला लागतात कैरा, अक्षयचं नाव घेते संसारात चटणी पाहिजे.
मस्त. हा चला.
नाही की नाव येत मला.
अहो घ्यावं घ्यावं. हा हा ऐका सगळे.
बरं ऐका आता नाव घेते. ऐका सगळे होला ध्यानात.
हा
थांबा की ध्यानात गेलं माझ्या हो नाव. थांबा की तुम्ही माईक दिला की माझ्या ध्यानात गेलं नाव लगेच. ऐका.
बरं आणा ध्यानात.
तुळशीच्या वाट्यावर रांगोळ घालते जायची, दानाजीचं नाव घेताना आठवण येते आईची.
घ्यावं लागतंय, नाव घ्यावं लागतंय. हा काय आहे ते?
चांदीचं ताट मिऱ्याच्या घोळा, दत्तू खंडाळ्यांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हम्म.
हॅलो, रतन आहे ते रतन. मला काय नाव शिकलं नव्हतं आमच्या बापाने, आता जुन्या रूढीतलं घेतोय रतन म्हणून.
<laughs> हा चल.
कुठे तरी किती
हा आवी. हा हा
आरती.
घेतलंय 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 ते माहिती चला घेतलंय घेतलंय आले का? हॅलो हॅलो हा.
तुमचा मान पहिला आहे.
दारातील तुळशीवर पडलं कवळवून, पूजाचं माझ्या देवासारखं गुण. मोठ्यानं जवळ.
राजहंस पाखरू त्याचे गुंज गुंज डोळं, मनोजचं नाव माझ्या हृदयात खिळा.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
भाजी यायची काय?
आता सगळं खरं पण योगेश भाऊ राहिले तर नाव घ्यायचं. योगेश भाऊकडे माईक द्या.
दहा हजाराचा वाडा, पाचशेचं कुलूप, पन्नासाची किली, विशाल गुरुणाला विद्या परिपूर्ण दिली.
वा मस्त.
झुनझुन जुन्यात पाय टाकते पुण्यात. काय वाटते?
पुण्याचा मेवा. हा
झुनझुन जाते खिडकीला पाहते, खिडकीला तीन तारा, आरती त्याला गुंगरी बारा, पान खाते कर कर घामाला दरदर काढते पदूर घालते वारा, तिकून आला व्यापारी, व्यापाऱ्याला देते सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचं, दारात तिथे जाय रतन माझ्या आई, पाण्याला चालली गवळण सांगा माझी मावळण, पाण्यात चालली पाण्यात चालला दावना म्हणून माझा मेहुणा, पाण्यात टाकला कासरा फुलचंद माझा सासरा, पाण्यात चालली नाव बापू माझा भाव, बापूच्या हातात बिजलीची बत्ती, नानमेजीचं नाव घेते सौभाग्यवती.
क्या बात आहे, वा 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 वा.
का असलं चार वाट्या असलं तर वाट्या दोघा चौघाला कमी पडले तर.
घेऊ. हा आलोय. हा हा काय नाव आहे ते घ्या.
मला नाही येत ना.
हा हा ओके सत्या.
सुरका सुरका सुरका.
तर पूनमच्या सोळा सोमवाराचं व्रत कसं झालं ते सगळ्यांनी बघा आणि सांगा कसं वाटलं ते सांगा सगळ्यांनी. चला धन्यवाद. या जेवायला. शंभो पार्वती शिव हर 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 महादेव. बसा.